सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांची यात्रा पौष वैद्य एकादशीला म्हणजेच शनिवारपासून 25 जानेवारीपासून सुरू होती आहे. यात्रेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकरी संप्रदायाचे भाविक पायी दिंड्यांद्वारे त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होत आहेत. सोमवारपासून नाशिकमधून दिंड्या त्र्यंबकेश्वरकडे प्रस्थान करू लागलेल्या आहेत. आज गुरुवारी जवळपास 400 दिंड्या मार्गस्थ झालेल्या आहेत. शनिवारपर्यंत 750 दिंड्या त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होणार असून 2 लाखांवर वारकरी उपस्थित राहतील अशी शक्यता आहे. ही यात्रा पौष कृष्ण दशमी ते द्वादशी अशी 3 दिवस असते. त्यानिमित्तानं नामवंत कीर्तनकार हजेरी लावत असतात. सध्या निवृत्तीनाथ मंदिराभोवती जीर्णोद्धाराचं काम सुरू असून तिथे पडलेले बांधकाम साहित्य हलवण्यात आलेलं आहे. दगडी मंदिराचा परिसर लाल मातीनं सपाट करण्यात येतो आहे. समाधी मंदिरात पूजक सच्चिदानंद गोसावी यांनी सर्व मूर्तींनी परिसर सुशोभित केलेला आहे. पालिकेनं दरवर्षीप्रमाणे व्यावसायिकांना दुकानासाठी रस्त्यावर गाळे आखणी देखील केली आहे. दुकानं येण्यास सुरुवात झाली असली तरी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा उद्या शुक्रवारी दुपारी दौरा असल्यानं वारकरी दिंड्यांची गर्दी आणि रस्त्यावरील दुकानं हा विषय अडचणीचा निर्माण करू शकतो असं भाविकांचं म्हणणं आहे. यात्रेची सुरुवात महापूजेनं होत असते. ही महापूजा पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यात्रेच्या दिवसापर्यंत किमान 750 दिंड्यांचं आगमन त्र्यंबकेश्वरमध्ये होईल. त्यांना विविध मूलभूत सुविधा देण्यासाठी संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज मंदिर ट्रस्ट कटिबद्ध आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.